मतदारसंघात तेरा हजार येते, एखाद्याचा पंचवीस येतं, लय झालं तर अठरा हजार मतदान. अरे दुसरे उत आलाय ना, दलित येत, मुस्लिम येत, बंजारा समाजाचे चारशे जाती आहेत. द्या सोडून यांना, इथून पुढे यांचं मतदानच नको. पडलं तरी हरकत नाही, पण नकोच, झुकायचंच नाही यांना. यांची जागा आता दाखवावं लागणार, कारण यांची भाषा ज्या मराठ्यांनी मोठं केलं ना, त्या मराठ्यांना संपवणारी भाषा, त्याच्यामुळे यांना संपावंच लागतंय, कोड तर संपावंच लागतंय आता. आणि मराठ्यांनी बारीक लक्षात ठेवायचं, पळायचं नाही नुसतं बिघडल्यासारखा चाकाच शेतात काम करायचे, मिळतील ते व्यवसाय करायचे, मिळतील ते व्यवसाय करायचे, रोज कष्ट करायचे, हजार पाचशे रुपये घरात कमवून आणायचे, पायाने पडायचं कोणाचे, अजिबात झुकायचं नाही. नाही मिळालं नाही मिळालं, थोबाडाकडे सुद्धा बघायचं नाही. इतकं कट्टर कडवट. आता मराठ्याला दयामाया सोडावं लागेल नसता पुढच्या पिढ्या मराठ्यांवर का मराठ्या हो तुम्हाला सांगतो. आता ना जसं तसेच गेम दाखवायचे. मराठ्यांच्या विरोधात गेलेला नेता ज्या जातीचा असेल त्या जातीचा नेता इथून पुढे संपवायचा, हे मराठ्यांनी आता पक्का डोक्यात ठेवायचं. सांगायची गरज नाही लागली पाहिजे, आव्हान करायची गरज नाही लागली पाहिजे, मीडियातून सांगायची मराठ्यांना गरज नाही लागली पाहिजे, पक्क डोक्यात ठेवायचं. ह्यो आपल्या विरोधात आपल्या गावातून मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून मोर्चाला त्यांच्या जात होता. कोणचं घर जात होतं आपल्या गावातलं, हे मराठ्यांनी ध्यानात ठेवायचं. आपल्या जिल्हा परिषद सर्कलचा कोणचा ओबीसीचा नेता मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्यांच्या व्यासपीठावर जात होता, कोणचा सरपंच जात होता, कोण कार्यकर्ता जात होता, कोण सामाजिक कार्यकर्ता जात होता, कोणत्या पक्षाचा माजी आमदार, आमदार, मंत्री छगन भुजबळच्या व्यासपीठावर जाऊन मराठ्याला आरक्षण मिळू नये म्हणतो. इथून पुढे डोक्यात फिट ठेवायचं, कट्टर आणि कडवट वागायचं, पाडायचे, उद्ध्वस्त करायचे म्हणजे करायचे, कारण जातीवाद करणारी घाण संपली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सांगतो, त्या दोघांनी सुद्धा छगन भुजबळच्या नादी लागू नये. आणखीन बी त्यांनी शानवं, त्यांचं वेगळं अस्तित्व आहे. मराठ्यांचा नाराजीची लाट अंगावर घेणं हे त्यांच्यासाठी राजकीय करिअरला खूप घातक आहे. ते जर शाणे असतील ना, छगन भुजबळचं मोठेपण मिळवण्यासाठी आणि त्याची थाप पाठीवर मारून घेण्यासाठी राज्यापासून देशापर्यंत कमवलेलं, कष्टातून संघर्षातून त्यांनी त्यांचं अस्तित्व निर्माण केलेलं परळीनं, त्याचं ऐकून घालू नये. राजकीय अस्तित्वाला एवढी किंमत आहे की तुम्ही त्याच्यावर बारीक विचार करून बघा. आणखीन तर छगन भुजबळच्या नादी लागून चार टाळ्या मिळत्या भाषणात, मराठ्यांच्या विरोधात बोलायला जातात, पण त्याच्यानंतर तुमच्यावरती कुणी आनंदानं टाळी वाजावी अशी जनताच राहणार नाही. त्या दिवशी तुमच्यासाठी खूप वाईट दिवस उगलेला असेल की ज्या माणसानं संघर्षातून राज्यापासून देशापर्यंत नाव नेलं त्या माणसाला वर इतकं वाईट वाटेल की हे खालचा वारसा चालवणाऱ्या नासक्यानी छगन भुजबळचं ऐकून मराठी अंगावर घेतले आणि राजकीय अस्तित्व उद्ध्वस्त करून घेतलं. इतका वाईट वारसा यांनी का चालवला याचं उत्तर सुद्धा यांना वरच्या माणसाला द्यायला नसणार.
ते बोलूनच गेल्यात ना, श्वेतपत्रिका काढावी.
ते सांगितलं मग त्याचं उत्तर आता तेच सांगितलं ना, श्वेतपत्रिका निघत नाही, आमचं काही होतं नाही, पण तुम्हाला तेच सांगितलं की मी त्याच्या नादी लागून तुम्ही किती वाईट दिशानं चाललात. कारण मी मराठ्याला सांगितलं आता आणि मराठ्याला करावंच लागणार आहे. आपल्या विरोधात बोललेला माणूस याला आपल्याला संपवावंच लागणार आहे राजकारणात. माया दया करून चालणार नाही. दारात आले, चहा पी म्हणले, तोंडावर हात फिरेला, वीस लाखाचं पन्नास लाखाचं काम दिलं, कुठं घरकुलं दिले, विहिरी दिल्या, कुठं डीपीटीसीचे काम दिले किंवा असं काही केलं म्हणून पाय नका चाटू. आता स्वाभिमानी बना, शेतात कष्ट करायचे कचाकच, चटणी भाकर खायची समाधानाने, पण मराठ्यांचा स्वाभिमान मराठ्यांनी जिवंत ठेवायचा. अजिबात कोणाच्या पाय पडायचं नाही. त्यांचं मतदान आहेच किती, एखाद्या मतदारसंघात तेरा हजार येते, एखाद्याचा पंचवीस येतं, लय झालं तर अठरा हजार मतदान. अरे दुसरे उत आलाय ना, दलित येत, मुस्लिम येत, बंजारा समाजाचे चारशे जाती आहेत, त्या सोडून यांना इथून पुढे यांचं मतदानच नको, पडलं तरी हरकत नाही पण नकोच, झुकायचंच नाही यांना. यांची जागा आता दाखवावं लागणार आहे, कारण यांची भाषा ज्या मराठ्यांनी मोठं केलं ना त्या मराठ्यांना संपवणारी भाषा आहे, त्याच्यामुळे यांना संपावंच लागतंय, खोड तर संपावंच लागतंय आता. आणि मराठ्यांनी बारीक लक्षात ठेवायचं आता, हा पळायचं नाही नुसतं बिघडल्यासारखा चाकाच शेतात कामं करायचे, मिळतील ते व्यवसाय करायचे, मिळतील ते व्यवसाय करायचे, रोज कष्ट करायचे, हजार पाचशे रुपये घरात कमवून आणायचे, पाय नाही पडायचं कोणाचे, अजिबात झुकायचं नाही, नाही मिळालं नाही मिळालं, थोबाडाकडे सुद्धा बघायचं नाही यांच्या. इतकं कट्टर कडवट. आता मराठ्याला दयामाया सोडावं लागेल, नसता पुढच्या पिढ्या मरत्यान बरं का मराठ्या हो, तुम्हाला सांगतो. आता ना जसाल तसेच गेम दाखवायचे. मराठ्यांच्या विरोधात गेलेला नेता ज्या जातीचा असेल त्या जातीचा नेता इथून पुढे संपवायचा, हे मराठ्यांनी आता पक्का डोक्यात ठेवायचं. सांगायची गरज नाही लागली पाहिजे, आव्हान करायची गरज नाही लागली पाहिजे, मीडियातून सांगायची मराठ्यांना गरज नाही लागली पाहिजे, पक्क डोक्यात ठेवायचं. ह्यो आपल्या विरोधात आपल्या गावातून मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून मोर्चाला त्यांच्या जात होता, कोणचं घर जात होतं आपल्या गावातलं, हे मराठ्यांनी ध्यानात ठेवायचं. आपल्या जिल्हा परिषद सर्कलचा कोणचा ओबीसीचा नेता मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्यांच्या व्यासपीठावर जात होता, कोणचा सरपंच जात होता, कोण कार्यकर्ता जात होता, कोण सामाजिक कार्यकर्ता जात होता, कोणत्या पक्षाचा माजी आमदार आमदार मंत्री छगन भुजबळच्या व्यासपीठावर जाऊन मराठ्याला आरक्षण मिळू नये म्हणतो. इथून पुढं डोक्यात फिट ठेवायचं, कट्टर आणि कडवट वागायचं, पाडायचे, उद्ध्वस्त करायचे म्हणजे करायचे. कारण जातीवाद करणारी घाण संपली की जातीय सलोखा व्यवस्थित राहणारे हे मराठ्यांनी इथून पुढं डोक्यात ठेवायचं, विसरायचं नाही. असं जातवान मराठ्यांनी विसरायचं नाही. हा, जीव गेला तरी हरकत नाही, कडवट वागायचं आणि भाषाला भाषा आणि उत्तराला उत्तरच इथून पुढे द्यायचं, परिणामाची चिंता करायची नाही आता.
बरं, तुम्ही म्हणताय जे लोक मराठा समाजाला आरक्षणाला विरोध करतायत, याला विरोध करताय, नेते असतील त्यांना पाडा. मात्र असे काही नेते आहेत त्यांना मराठा समाज मतदानासाठी जरांगे पाटलांचा फोटो प्रचारासाठी लागतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.